सातत्यानं वेगवेगळे जे कलाकार अयोध्या नगरीमध्ये दाखल झालेत आपली कला सादर करायला, ज्यांना निमंत्रित, विशेष निमंत्रित म्हणून इथं बोलावलं गेलेलं आहे, हे सगळे कलाकार दाखल होत आहेत, आपली कला सादर करतायत. तुझ्या मागे काही कलाकार दिसतायत, त्यांच्या सोबत बातचीत तर तू केली असेलच, कुठून आले ते नेमके, कशा पद्धतीने आपली ते कला सादर करणार आहेत?
बरं अजिंक्य, मी तुला हे सांगू इच्छिते, खरं तर फक्त भाविक भक्तच नाही तर अनेक कलाकार भक्तिरसात तल्लीन झालेले आहेत आणि मी सध्या या कलाकारांच्या स्टेजवर आली आहे. खरं तर इथे कोणाला एंट्री नाही आहे, मात्र खास न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांसाठी ही दृश्य दाखवण्यासाठी मी आलेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. जय श्रीराम, कहाँ से आए हो आप?
हाँ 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 वही
मथुरा से।
क्या भावना व्यक्त करोगे?
बहुत अच्छा वह है, क्योंकि पाँच सौ वर्ष बाद हमारे रामचंद्र जी अपने घर वापस लौटे हैं, तो बहुत खुशी का माहौल है। और इसी के उपलक्ष्य में हम मथुरा वृंदावन से चल करके यहाँ आए हैं। और मैं महिपाल बमरसिया, गांव कामर, तहसील छाता, जिला मथुरा।
आप क्या भावना व्यक्त करोगे? पहले कभी अयोध्या आए हो?
ओ बहुत दिना से आ रहे हैं जी, ज्यादा तो मोदी जी को राजा है, वो दन्नाटे उठ रहे हैं जी, खूब जोर से लहरा रही है जी, खूब बढ़िया।
अभी तीस तारीख को भी आए थे हम।
चलो, आपकी कला सादर करके दिखाइए. तर खास न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांसाठी अजिंक्य, हे भाविक भक्त, हे कलाकार आपली कला सादर करतायत. अजिंक्य, तर तुला सांगू इच्छिते, खरं तर सहा डिग्री इतकं वातावरण खाली उतरलेलं आहे, मात्र कशाचीही तमा न बाळगता हे सगळे कलाकार, हे भाविक भक्त अयोध्या नगरीमध्ये दाखल झालेत, आपली कला सादर करतायत, भक्तिरसात तल्लीन झालेले आहेत आणि अतिशय आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे, कारण प्रभू श्रीराम आपल्या घरात परततायत. प्रभू श्रीरामांचा जन्म सोहळा, खरं तर प्रभू श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आज पार पडणार आहे. अजिंक्य.
बरोबर, मथुरेतनं हे कलाकार आलेत आपली कला सादर करायला आणि.